नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा या विषयाच्या संदर्भाने चर्चा करणार आहोत. तर परीक्षा अठ्ठावीस सप्टेंबरला आहे, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. जाहिरात येऊनच गेलेली आहे, फॉर्म भरण्याची लिंक ओपन झालेली आहे. आज तारीख एक, म्हणजे खरं तर एप्रिल फुल असं एक प्रँक करायचा एक दिवस, पण या दिवशी काय कुठलं प्रँक आपल्याला एक्झामबाबत करायचं नाही. तर आपला मुद्दा असा आहे की या उपलब्ध कालावधीमध्ये पूर्वपरीक्षा पास होता येईल का? तर याचं माझ्या बाजूनं स्पष्ट असं उत्तर आहे की ह्या परीक्षा इतक्या कालावधीमध्ये शंभर टक्के प्रिलिम पास होता येतं किंवा क्रॅक करता येतं. याला काय केलं पाहिजे? तर सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट अशी आहे की जे तुम्हाला कोण सांगत असतील की ह्या परीक्षा तीन चार वर्ष अभ्यासाच्या परीक्षा आहेत, पूर्वपरीक्षा पास करण्याकरता इतकं मिनिट जातं वगैरे वगैरे आणि अनेक अशा त्याबद्दलच्या दंतकथा, तर या दंतकथांपासून तुम्ही दूर राहा आणि एकवीस वयाच्या व्यक्तीचं जे मानसिकता आहे त्या मानसिकतेनं हा पेपर या परीक्षा आहेत आणि हा जो उपलब्ध कालावधी आहे तो अत्यंत पुरेसा आहे. इतका पुरेसा आहे की खरं या कालावधीमध्ये मुख्य परीक्षासुद्धा पास होता येऊ शकतं. पण यासाठी काय करायला हवं, किंवा मग जी मुलं जुनी अभ्यास करतायत तीन वर्ष चार वर्ष, तर तीन चार वर्ष अभ्यास करणं हे त्या त्या मुलांच्या काही चुका असतात, त्या चुका आपल्याला कळत नाहीत किंवा प्रिलिम निघत नाही याची काही कारणं वेगळी असतात आणि त्यामुळं अनेकांना ते परीक्षा क्रॅक करता आलं नाही, म्हणजे मलाही होणार नाही असं डोक्यातून पल काढून टाका. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की अठ्ठावीस तारखेच्या परीक्षेपर्यंत माझा अभ्यास पूर्ण होऊन मी प्रिलिम परीक्षा उत्तीर्ण होणारच आहे असे एक मनात निश्चय तुमचा निर्माण केला पाहिजे. म्हणजे असं म्हटलं जातं की क्रांती आधी मनात होते आणि मग ती कृतीत येते. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मनानं असं घेतलं पाहिजे की मी पास होणार आहे आणि मला ही परीक्षा ॲट एनी how crack करायची आहे. आता ॲट एनी how याचा अर्थ अगदी फक्त आणि फक्त अभ्यास आणि अभ्यास करूनच. मग काय करायला हवं? तर सर्वप्रथम आता जे विषय आहे, आता हे काही तांत्रिकता खूप आहे की परीक्षा किती मार्कांची आहे, दोनशे मार्कांची आहे, मग सीसॅट किती मार्कांचा आहे वगैरे वगैरे, हे सगळं तुम्हाला आता कल्पना आहे. नसेल तर परत एकदा ते बघून घ्या. म्हणजे पूर्व परीक्षा दोनशे मार्कांची आहे, त्यामध्ये सीसॅट हा जो पार्ट आहे तो अगदी क्वालिफाईंग लेवलला आहे आणि तोही दोनशे मार्कांचा आहे. त्याचे ऐंशी प्रश्न आहेत, इकडं शंभर प्रश्न आहेत. तर हे आता तुम्हाला माहीत झालेलं आहे, त्यावर आपल्याला फार काही चर्चा करण्यात काही पॉईंट नाही. आता मुद्दा असा आहे की हे जे विषय आहेत मुलांना एकशे वीस एकशे तीस मार्क कसे पडतात? तर आम्ही अशी कित्येक मुलं बघितली ज्यांचा पहिल्या अटेम्प्टला स्कोअर अवघा साठ सत्तर होता, परंतु दुसऱ्या अटेम्प्टला त्यांचा स्कोअर एकशे पन्नासपर्यंत गेला, एकशे तीसपर्यंत गेला. आणि मग सेफ स्कोअर काय असेल? तर सेफ स्कोअर हा कमीत कमी, खरं तर हा safe score depend upon post असतो, पण आपण असं गृहीत धरू की ज्या आत्ता एकशे पंचेचाळीस जागा आहेत आणि मुलांचा रेशो जर आपण पकडला तर एकशे अठरा ते वीस या दरम्यान मेरिट जाईल. मग आता इतके मार्क आपल्याला पाडायचे आहेत, मग काय करायला हवं? तर सिलेबसचं सगळ्यात पहिल्यांदा कसं बायफर्गेशन केलं पाहिजे. म्हणजेच काय, तर सिलेबस जो आहे त्यामध्ये असणारे घटक आहेत त्या घटका घटकनिहाय अभ्यास करणं गरजेचं आहे. आता अभ्यास करताना अनेकांचं असं मत आहे की इतिहासाचा जास्त विचार करायचा नाही किंवा मग विज्ञान जमत नाही तर मग पॉलिटी किंवा भूगोल यावर विशेष लक्ष दे केंद्रित करायचं. तर असं हे कोणी करू नये. प्रत्येक विषयाला समान वेटेज द्यावं आणि आपल्या अगदी पाचवीपासूनच्या अभ्यासात कुठला ना कुठला विषय आपल्याला अधिक आवडत असतो, कुठला ना कुठला विषय आपण त्याची तयारी कमी केली तर लक्षात चांगलं राहिलं असतं. आपल्याला दहावीच्या मार्काने कळतं की आपला कुठला विषय त्यातल्या त्यात बरा आहे. आता टी वायला तुमचं ग्रॅज्युएशन काही जरी असलं, अगदी मेडिकल असलं, इंजिनिअरिंग असलं, तरी ज्या या व्यावसायिक कोर्सेस ज्यांनी कोणी केलेले आहेत त्यांचा कॉन्फिडन्स ही लेवल ही तुलनेत बी ए बी कॉमपेक्षा अधिक जास्त आहे. त्यामुळे हा आत्मविश्वास त्यांना पूर्वपरीक्षा पास होण्याकरता मदत करतो. तर त्याप्रमाणे ज्यांचं कोणाचं ग्रॅज्युएशन प्लेन ग्रॅज्युएशन आहे त्यांनी हा विचार डोक्यात काढून टाका की आपल्यासाठी या परीक्षा अवघड आहेत आणि या परीक्षा त्याच मुलांना सोप्या जाणार आहेत. आता मुद्दा असा आहे की मग त्या मुलांना, म्हणजे माझं म्हणणं आहे की बी एस सी ॲग्री असतील किंवा अगदी व्हेटरनरी डॉक्टर्स असतील किंवा बी एम एस किंवा अन्य कुठल्या ज्या प्रोफेशनल ब्रांचेस आहेत त्या सगळ्यांना सोपं का जातं? तर मुळात त्या मुलांचं बेसिक हे चांगलं असतं. म्हणजे काय, दहावीला चांगले मार्क पडलेले असतात, गणित चांगलं असतं. आता गणित चांगलं आहे म्हणजे दहावीला चांगले मार्क पडले म्हणजे काय, तर मराठी पण चांगलं असतं आणि त्याबरोबर चांगलं म्हणजे मार्क पडलेले असतात. आणि दुसरं इतिहास भूगोल हे व्यवस्थित अभ्यास केल्यामुळं त्या मार्कांत त्यांचा एक कॉन्फिडन्स आलेला असतो आणि मग एकदा जरी वाचलं तरी त्यांचा अभ्यास लवकर कव्हर होतो. त्याशिवाय प्रोफेशनल कोर्स करताना त्या त्यांच्या कॉलेजमध्ये जे त्यांच्या काही चार पाच वर्षात अनेक सेमिनार्स, गॅदरिंग्स आणि एक जीवनाकडं बघण्याची सकारात्मक दृष्टी, व्यावसायिक दृष्टिकोन याचा एक दृष्टिकोन निर्माण झालेला असतो. त्यामुळं आपण जे काय करू ते आपल्याला मिळवायचंच आहे अशा पद्धतीनं एक वृत्ती बनलेली असते. म्हणजे तुम्ही शिक्षण कुठल्या ब्रांचला घेतलं त्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला कुणी कुणी गाईडलाईन केलं, तुम्हाला कोण कोण भेटलं. म्हणजे समजा तुमच्या आयुष्यात अगदी एखाद्या उच्च नेत्याचं भाषण ऐकायचा योग आला असेल, समोरासमोर त्याला चर्चा केली असेल, तर तो एक कॉन्फिडन्स निर्माण होतो आणि आपल्याला हे सगळं क्रॅक करता येऊ शकतं असं एक वाटायला लागतं. आता तुम्ही जर शिकला असाल अत्यंत साध्या गावामध्ये प्लेन बी एस सी आहात, प्लेन बी कॉम आहात, प्लेन बी ए आहात आणि फारसं तुम्ही जीवनाकडं सकारात्मक पद्धतीनं बघताय, परंतु पेपरसुद्धा कधी वाचला नसेल तर मग तुम्हाला करंट इव्हेंट्सची कल्पना कशी असणार? त्यामुळं मुद्दा असा आहे की पास होण्यासाठीचं सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मनात आधी क्रांती व्हायला हवी. ही परीक्षा चार महिन्यामध्ये मला सहज पास करता येण्यासारखीच आहे, कारण तेवढाच कालावधी आयोगाने दिलेला आहे आणि ह्या कालावधीमध्ये पास निश्चितपणे होता येऊ शकतं अशी मनात आधी खुणगाठ बांधायला हवी. ही खुणगाठ बांधली की मग आपलं पुढचं काम सोपं होऊन जातं. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हे नेमकं कसं करायचं याची आपण चर्चा करू. धन्यवाद.